उत्तरचे महामंत्री आदरणीय श्रीराम बाबा शेळके यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या प्रसंगी उपस्थित आपल्याला ज्यांचे आशीर्वाद रूपी इथे लाभलेले आहेत ते राजस्थानचे राज्यपाल आदरणीय आपले सगळ्यांचे लाडके बागडे नाना, तसेच आपल्या विभागाच्या लाडक्या आमदार आदरणीय अनुराधाताई चव्हाण, देवगिरी बँकेच्या संचालिका आदरणीय वायगावकर ताई व तसेच सर्वच बाबांवर प्रेम करणारे सर्व सर्वच इथं शुभेच्छा देणारे सर्वच कार्यकर्ते पदाधिकारी. खरं तर बाबा आमच्यापेक्षा वयाने आणि मानाने दोन्ही गोष्टींनी माझ्यापेक्षा मोठे आहे, त्याच्यामुळे शुभेच्छा द्यायच्या म्हणजे आमच्यासारख्या नवतरुण पिढीला जरासा प्रश्न पडतो की शुभेच्छा कशा द्यावा, कारण आशीर्वाद म्हणून आम्ही असं म्हणू शकत नाही. त्यामुळे मी देवा समस्त माझ्या महिला मोर्चाच्या वतीनं देवाकडे बाबांसाठी प्रार्थना करेल की त्यांचं येणारं आयुष्य सुखाचं, समृद्धी तर त्यांच्याकडे आहेच, परंतु त्यांच्या जे काय पुढील आयुष्य असेल तर त्यांची चांगली तब्येत राहो यासाठी प्रार्थना करते. आणि म्हणल्याप्रमाणे त्या सर्व आपण सगळेच जण त्यांना नावाने बाबा असं म्हणतो आणि आम्ही बाबांच्या लेकीच आणि बाबा ज्या ज्या पद्धतीने पक्षासाठी जे जे काही कार्य करतील तर या लेकी नेहमीच त्यांच्या पाठीशी खंबीरपणाने उभं राहील अशाही मी बाबांना शुभेच्छा देते. पुनश्च बाबांना अभिष्ट चिंतन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
तुमच्या सगळ्याच्या वतीने बाबाला आग्रह करतो की बाबांनी एकदा नाव घ्यायचं आणि ते उखाण्यात घ्यायचं. ते उखाणा सांगा.
मला नाना मला काही नाव बिव घेता येत नाही. नाव घ्यायला माझा प्रॉब्लेम आहे, डबल नाव आहे. मग लग्न अलग नावाने उतरलेलं आहे. छाया छाया आणि रेखा. हो हो.
ठीक ठीक. आता चाय ताई.
आज बी जे पीचे जिल्हा उपाध्यक्ष रामबाबा शेळके यांचा वाढदिवसानिमित्त त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आई तुळजाभवानी त्यांना दीर्घायुष्य देवो आणि माझ्याकडून, माझ्या समाजाकडून त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. ठीक.
भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक रामबाबा शेळके यांचा वाढदिवस होता. त्यानिमित्त रा राजस्थान राज्याचे राज्यपाल आदरणीय नाना, फुलंब्री विधानसभेचे आमदार अनुराधाताई चव्हाण यांच्या आणि पूर्ण तालुक्याच्या वतीने तालुक्यात सगळे कार्यकर्ते, नेते यांच्या उपस्थितीत आज बाबाचा एकोणपन्नासवा वाढदिवस आम्ही साजरा केला. एक अत्यंत मनमिळाऊ स्वभावाचा कार्यकर्ता, नेहमी हसतमुख राहणारा आमचे बंधू आज यांचा वाढदिवस साजरा करताना खरंच खूप आनंद होतो. मी ईश्वरचरणी प्रार्थना करेल का आमच्या या हसऱ्या चेहऱ्याला नेहमी इथून पुढं त्यांना त्यांचं आयुष्य सुख समृद्धी भरभराटीचं जावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि याच्या पुढं ज्या ज्या त्यांच्या मनोकामना आहेत ते लवकरच पुरे हो ही एक प्रार्थना करतो आणि थांबतो.
आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी श्रीराम शेळके, भारतीय जनता पार्टीचा जिल्हा सरचिटणीस, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती संभाजीनगर. आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने राजस्थानचे राज्यपाल महामहिम हरिभाऊ बागडे नाना, फुलंब्री विधानसभा मतदारसंघाचे आमदार अनुराधाताई चव्हाण, मार्केट कमिटीचे सभापती राधाकिशन पठाडे, जिल्हा बँकेचे डायरेक्टर जावेदभाई पटेल, तसेच तालुक्यातील सर्व सरपंच, चेअरमन, विविध भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, तालुक्यातील मित्रमंडळी यांनी सर्वांनी येऊन मला शुभेच्छा दिल्या. त्याबद्दल मी सर्वांचे मनस्वी आभार व्यक्त करतो. चल.